नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे देवाच्या भंडाऱ्यासाठी आचारी पद्धतीने केला जाणारा प्रसादाचा शिरा. त्यासाठी आपण घेतलेला आहे हा एक वाटी रवा, त्यात घालायला ही पाऊण वाटी साखर, अर्धी वाटी तूप. ज्या वाटीने आपण रवा, साखर आणि तूप मोजले त्याच वाटीने हे तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे. हे काजू आणि चेरी ह्या पाण्यात टाकून उकळायला आपण हा केशरी कलर आणि ही केशरच्या सहा सात काड्या घेतलेल्या आहेत आणि ही स्वादासाठी आपण एक चमचा वेलची पूड घेतलेली आहे. मैत्रिणींनो, रवा भाजत आल्यावर आपण त्यामध्ये असा एक पदार्थ टाकणार आहे की त्यामुळे आपला हा शिरा जरी पूर्ण थंड झाला तरी मऊसूत आणि छान राहतो आणि लागतोही टेस्टी. त्यासाठी माझी ही रेसेपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आता आपण करूया हा प्रसादाचा शिरा. पहिल्यांदा आपण आता ह्या पाण्यामध्ये हा कलर आणि ह्या केशरच्या काड्या टाकून हे पाणी उकळायला ठेवूया. बघा, आता एका शेगडीवर आपण पाणी उकळत ठेवलेलं, आता दुसऱ्या शेगडीवर हा पॅन मी गरम करत ठेवलेला आहे. त्यात आता मी हे अर्धी वाटी तूप टाकून घेते. बघा, आता हे अर्धी वाटी तूप टाकून घेतलेलं आहे. हे आता पूर्ण विरघळून चांगला हे गरम झालं पाहिजे आणि नंतर आपण ह्यामध्ये रवा टाकणार आहे. बघा, आता तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता हा शिरा करतानाची पहिली टीप म्हणजे जोपर्यंत आपलं तूप कडकडीत गरम होत नाही तोपर्यंत हा रवा आपण ह्या तुपामध्ये टाकायच नाही, कारण जेणेकरून हा चांगला फुलून वरती येईल. बघा कसा चुरचूर वरती यायला लागलेला आहे. हे असं केल्यामुळं प्रसादाचा शिरा आपला छान मऊ होतो, म्हणून तूप कडकडीत गरम झाल्याशिवाय रवा टाकू नका. आता हा रवा मी छान असा भाजून घेते. बघा, आता रवा भाजत असतानाच आपण हे आता काजू आणि चेरी ह्यामध्ये टाकून घेणार आहे. म्हणजे ही पण आपली चांगली भाजली जाते. एकसारखं सतत हलवून रवा आपण असा छान भाजून घ्यायचा आहे. रवा बघा आता कसा कलर बदलायला लागलेला आहे, रव्याचा छान भाजायला लागला आहे. रवा आता तूप सोडायला लागलेला आहे, म्हणजे आपला रवा चांगला भाजत आला आहे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहे ही एक वस्तू, ते आपण गव्हाचं पीठ चमचाभर टाकून घेणार आहे. त्यामुळं काय होतं मैत्रिणींनो, शिरा आपला छान असा मऊ राहतो, थंड झाल्यानंतरही तो घट होत नाही. एरवी बघा आपण जेव्हा शिरा करतो घरात तेव्हा तो शिरा घ-, थंड झाल्यानंतर घट्ट होतो, तो पुन्हा गरम केल्याशिवाय मऊ होत नाहीये. तर ह्या कणकीमुळं काय होणार आहे, आपल्या गव्हाच्या पिठामुळं हा शिरा आहे असा मऊ छान राहतो. म्हणून ह्यामध्ये आपण ही एक सिक्रेट वस्तू म्हणजे कणिक टाकून घेतलेली आहे. रवा बघा कसा छान भाजत आलाय.
रवा भाजून झाल्यानंतर हे आता आपण केशर आणि कलर टाकलेलं पाणी थोडं थोडं ओतत हा असं एकसारखा हलवून आपण हा रवा चांगला शिजवून घेणार आहे. अजिबात गुठळी होऊ न देता हा असा एकसारखा हलवून चांगला शिजवून घ्या. गॅसची फ्लेम आपण पहिल्यापासून लोच ठेवलेली आहे. गॅस अजिबात मोठा न करता हा रवा कसा बघा छान भाजून झालेला आहे मंद गॅसवर. आता हे सगळं पाणी आपण ह्यामध्ये ओतून घेऊया. आता ह्यामध्ये हे एक चमचा आपण ही वेलची पूड टाकून घेऊया आणि एक दोन मिनटं हा शिरा मी असाच झाकून ठेवणार आहे. बघा आता दोन ते तीन मिनटं झाकून ठेवल्यानंतर आपल्या ह्या रव्यामधलं सगळं पाणी कसं आटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये टाकूया ही साखर. आता ही एकसारखं असं हलवून आणि एक दोन ते तीन मिनटं पूर्ण ही साखर विरघळून ह्या आपल्या रव्यामध्ये मुरेपर्यंत झाकून ठेवणार आहे. बघा आत्ताच कसा मऊ छान दिसायला लागलेला आहे शिरा आपला. अजून थोडा वेळ झाकून ठेवूया. बघा कसा शिरा आपला तूप सोडायला लागलेला आहे, साखर पण पूर्ण विरघळलेली आहे. बघा कसा छान मऊ झाला आहे. हा आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. मी आता हा गॅस बंद करते. बघा भंडाऱ्यासाठी केला जाणारा हा प्रसादाचा शिरा आपला तयार झालेला आहे. बघा कसा छान मऊ झाला आहे. बघा मैत्रिणींनो, माझी ही रेसेपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. बघा मैत्रिणींनो, देवाच्या भंडाऱ्यामध्ये प्रसादासाठी केला जाणारा हा शिरा आपला तयार झालेला आहे. माझी रेसेपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. अशाच नवीन नवीन रेसेपी घेऊन मी तुमच्या भेटीला येईन. धन्यवाद.